महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
Uran शहरातील मोठी यात्रा दत्त जयंती निमित्त होत असते. त्यामुळे सर्व सरकारी प्रशासन नियोजन करीत असते. या अनुषंगाने uran तालुक्यातील पत्रकार यांच्या समवेत उरणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश निकम साहेब यांनी बैठक घेऊन नियोजनाबाबत चर्चा करण्यात आली. तसेच उरणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश निकम साहेब यांनी उरणच्या नागरिकांना सूचना केल्या आहेत.
गावातील लोक दत्तजयंती सणानिमित्त येत असतात आणि मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. तर ह्या गर्दीच्या अनुषंगाने नागरिकांचं सहकार्य अपेक्षित आहे की नागरिकांनी येताना आपली वाहनांची पार्किंग नातेवाईकांच्या इथं जर केली तर रस्त्यावर वाहनांची संख्या वाढणार नाही. तसेच आपल्यासोबत जर लहान मुलं येत असतील तर त्याची काळजी घ्यावी आणि आपल्या दागिने किंवा इतर जे आहेत मौल्यवान वस्तू हे न आणता फक्त दत्त जयंतीचं दर्शन घेण्यासाठी जर आले तर तुम्हाला दत्त जयंतीच्या उत्सवाचा आनंद घेता येईल. आणि त्या दृष्टिकोनातून uran पोलीस स्टेशनने ठिकठिकाणी पोलीस स्टेशनचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. लोकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षेसाठी लोकांसाठी बंदोबस्ताची आखणी करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने दत्त जयंतीचा जो बाजार आहे किंवा काय आहे तर नगरपालिकेसोबत चर्चा करून जास्तीत जास्त रस्ता मोकळा राहील आणि लोकांना खुल्या वातावरणात दत्त जयंतीचा आनंद घेता येईल, याप्रमाणे uran पोलीस स्टेशनचं नियोजन आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.